महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सकल चर्मकार समाजाच्या वतीने आंदोलन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चर्मकार समाजासोबत जातीभेद करण्याचा केला आरोप. जाचक अटी फक्त चर्मकार समाजाच्या महामंडळालाच का, आता संतप्त सवाल आंदोलनकर्त्यांनी यावेळी उपस्थित केला. चर्मकार समाजाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पोस्टर लाथा मारत केला संताप व्यक्त. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चर्मकार समाजाच्या वतीने करण्यात आले आंदोलन. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही जाणून बुजून चर्मकार समाजासोबत जातीभेद करते. चर्मकार समाजाच्या मागण्या लवकरात लवकर प्रशासनाने पूर्ण नाही केल्या तर हे आंदोलन छत्रपती संभाजीनगरचा आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर करू, असा थेट इशाराच यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
काय सांगा, तुम्ही जोडीवर आंदोलन करण्यात आले, काय मागणी होती?
सर्वप्रथम सकल चर्मकार समाजाच्या वतीनं हे जे सरकार चर्मकार समाजासोबत जातीवाद करत आहे, शिवसेना भाजप सरकार, या शिवसेना भाजप सरकारचा आम्ही सकल चर्मकार समाजाच्या वतीनं सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर आज आमचं जे उपोषण आंदोलन जे झालं की आमच्या संत रोहिदास महामंडळासंदर्भात अनेक मागण्या आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम आमची मागणी अशी आहे की संत रोहिदास महामंडळामध्ये जे लाभार्थींचे, चर्मकार समाज बांधवांचे जे लाभार्थींचे कर्ज प्रस्ताव सर्व कागदपत्र तयार होऊन मुंबई कार्यालयामध्ये गेलेले आहेत, त्या सर्व लाभार्थ्यांना तात्काळ कर्ज वाटप करण्यात यावं. त्याचबरोबर संत रोहिदास महामंडळामध्ये लाभार्थींना ज्या जाचक अटी लावलेल्या आहे, जामीनदाराची जाचक अट आणि हमीपत्राची जाचक अट ही पूर्णपणे रद्द करण्यात यावी. त्याचबरोबर चर्मकार समाज बांधवांना ब्रिक्स इंडिया कंपनीचे जे कंत्राटी कर्मचारी असभ्य वागणूक देतात, ती ब्रिक्स इंडिया कंपनी रद्द झाली पाहिजे. त्याचबरोबर या चर्मकार समाजाच्या मागण्या जाणून घेण्यासाठी, चर्मकार समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृहावर एक बैठक आयोजित करावी. त्याचबरोबर संत रविदास महाराजाच्या जयंतीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली पाहिजे. त्याचबरोबर संत रविदास महामंडळाचं एक भव्य असं स्मारक या संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये झालं पाहिजे. यासह आमच्या अनेक मागण्या आहेत. या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण आम्ही चालूच ठेवणार आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.